ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येमागील नेमके कारण अजूनही समोर आले नाही. दरम्यान डॉक्टर शिरीष वापरत असलेले दोन आणि अटकेतील मनीषा माने मुसळे यांच्याकडील एक अशा तीन मोबाईलचे सिडीआर पोलिसांना प्राप्त झाले आहेत. त्याची पडताळणी युद्धपातळीवर सुरू आहे. त्यातूनच घटनेच्या दिवशी आणि अगोदरच्या एक दोन दिवसात डॉक्टरांनी नेमके कोणाला कॉल केले किंवा त्यांना कोणाचे कॉल आले याचा उलगडा होणार आहे. त्यानुसार संबंधितांची पोलिसांकडून चौकशी होईल. पोलीस आता डॉक्टर शिरीष यांच्या घरातील आणि हॉस्पिटलमधील सीसीटीव्ही फुटेजही पडताळणी करीत आहेत. सुसाईड नोट आणि मनीषाचा माफीनामा हस्ताक्षर तज्ज्ञांकडे पाठविला आहे. दोघांच्याही मोबाईलमधील कॉल रेकॉर्डिंगमधून काहीतरी महत्त्वाचे धागेदोरे हाती लागतील का याचा पोलीस शोध घेत आहेत. आतापर्यंत पोलिसांनी रुग्णालयातील डॉक्टर शिरीष आणि मनीषा यांच्या केबिनची झडती घेऊन काही कागदपत्रे मिळवली आहेत. पण मनीषा यांनी आर्थिक व्यवहारात काही गैरप्रकार केल्याचे आरोपासंदर्भातील ठोस कागदपत्रे मिळाली नसल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. पण पोलिसांनी पाच दिवसात नेमका काय तपास केला, त्यांना डॉक्टर शिरीष यांच्या आत्महत्येसंदर्भात कोणते महत्त्वाचे पुरावे मिळाले हे शुक्रवारी समोर येणार आहे. आयुष्यातील सुमारे पस्तीस वर्षे डॉक्टरकी करताना डॉक्टर शिरीष यांनी अनेकांना जपले, अनेकांचे बिल माफ केले, अनेकांना सवलत दिली. त्यांचे बडे बडे उद्योजक मित्र होते. अनेक मोठे राजकीय नेते, वरिष्ठ अधिकारी, ज्येष्ठ नामांकित वकिलांसमवेत त्यांचे सलोख्याचे संबंध होते. तरी देखील डॉक्टरांनी अटकेतील मनीषा माने मुसळे हिच्या ईमेलमुळे एवढा मोठा निर्णय घेतलाच कसा, हा प्रश्न अनुत्तरित आहे. दरम्यान डॉक्टर शिरीष यांनी ज्या ठिकाणी गोळी झाडली त्या बाथरूममध्ये पोलिसांना सिगारेटची एकोणीस थोटके आढळले. याचाच अर्थ स्वतःवर गोळ्या झाडून घेण्यापूर्वी डॉक्टर शिरीष यांनी किमान अर्धा तास खूप विचार केला असावा असे दिसते. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येनंतर त्यांच्या मृत्यूपत्रासंदर्भात उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. पण डॉक्टर शिरीष यांची सून डॉक्टर सोनाली यांच्या नावे प्रॉपर्टीतील पन्नास टक्के शेअर्स मालकीण असल्याची माहिती पुढे आली आहे. त्यामुळे मृत्यूपत्रासंदर्भातील चर्चेच्या अनुषंगाने पोलिसांनी अधिक चौकशी केली नाही. तत्पूर्वी पोलिसांना त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत ही बाब स्पष्ट झाली आहे. दुसरीकडे त्या घटस्फोटाच्या तयारीत होत्या ही वस्तुस्थिती असल्याचे पोलिसांना समजले होते.